छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार, मी फेब्रुवारीत सांगितलं होतं, अंजली दमानिया यांनी सांगितलं राजकारण. मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे कमालीचे नाराज झालेत. छगन भुजबळ यांनी ajitpawar यांच्यावर थेट हल्लाबोल केला आहे. तसेच सोमवारी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. भुजबळ फडणवीस यांच्यामध्ये तब्बल चाळीस मिनिटे चर्चा झाली. त्यानंतर छगन भुजबळ राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश करणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार हे मी फेब्रुवारीतच सांगितलं होतं असं वक्तव्य केल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अंजली दमानिया म्हणाल्या की भुजबळ हे भाजपामध्ये जाणार हे मी आज नाही तर फेब्रुवारी महिन्यातच सांगितलं होतं. आता त्यांनी एक मस्त नाटक रंगवलं आहे. त्यानुसार भुजबळांना मंत्रिपद न देणं, मग त्यांनी थोडंसं चिडल्यासारखं करणं आणि विशेष म्हणजे ajitpawar आणि सुनील तटकरे यांनी देखील भुजबळांची भेट घेतली नाही. मग भुजबळांनी एक मेळावा घेऊन पुन्हा फडणवीसांना भेटायला गेले, हे सगळं रंगवलेलं आहे. तेव्हा मी ट्विट केल्यामुळे हे लांबणीवर पडलं होतं. मात्र हे आत्ता भाजपमध्ये जात आहेत कारण भाजपला एक ओबीसी चेहरा त्यानिमित्ताने मिळेल असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.